गुंठेवारीधारक नागरिकांना दिलासा, अखेर मनपाने केला गुंठेवारी शुल्कवाढीचा ठराव रद्द. महानगरपालिका प्रशासनाने 1 ऑगस्ट 2023 रोजी 10% शुल्कवाढीचा ठराव घेतला होता. गुंठेवारी नियमानुकूलसाठी रेडी रेकनरच्या दरानुसार येणाऱ्या एकूण किमतीच्या 10% शुल्क लागू केली. यामुळे गुंठेवारीधारक नागरिकांची कोंडी होत होती. शनिवार दिनांक 6 जानेवारी रोजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या निर्देशानुसार जिल्हा नियोजन समितीच्या सभेत मनपा आयुक्त तथा प्रशासक कविता द्विवेदी यांनी हा ठराव रद्द केल्याचे सांगितले. यामुळे गुंठेवारीधारक नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.